राज ठाकरेंच्या बैठकीनंतर मनसे कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झालेला दिसला. Raj Thackeray कालपासून विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. मनसेच्या दोन गटामध्ये इथे राडा झालेला आहे. लाथा बुक्क्यांनी चक्क हाणामारी यावेळी झालेली होती. सर्व घटना कॅमेऱ्यात कैद झाली आहे. राजुरा विधानसभा मतदारसंघात सचिन भोयर यांच्या उमेदवारीला विरोध करत भोयर समर्थक आणि दुसरे इच्छुक असलेले चंद्रप्रकाश बोरकर यांच्या समर्थकांमध्येही हाणामारी झाली आहे. राहुल असोदकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. राहुल, हा सगळा काय प्रकार आहे आणि शमलंय का हे प्रकरण?
नम्रता, आपल्याला माहित आहे की Raj Thackeray विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत आणि आज Gadchiroli वरून Chandrapur आत ते दाखल झाले. उशिरा दाखल झाले. कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी एनडी हॉटेलमध्ये जमले होते. या ठिकाणी निरीक्षक आणि विधानसभा निहाय कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. अगदी 10 मिनिटाची बैठक झाली आणि त्याच्यानंतर एक राडा झाला. त्यामध्ये जे Chandrapur येथील महानगरपालिकेतील नगरसेवक आहे सचिन भोयर, हे राजुरा विधानसभा क्षेत्रात तयारी करत आहे आणि विधानसभेची तयारी करत असताना ते फिरत आहे. तर तिथले स्थानिक एक कार्यकर्ते आहे, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून चंद्रप्रकाश बोरकर, यांनी यांच्या उमेदवारीला विरोध दर्शवला राज ठाकरेंच्या समोर. त्यानंतर लगेच Raj Thackeray त्या ठिकाणी बैठक संपवून बाहेर निघाल्याबरोबर या दोन गटामध्ये वाद झाला आणि त्याच्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि या थोड्या वेळासाठी मोठ्या प्रमाणात तिथं गोंधळ निर्माण झाला.
बर,
पण मात्र तिथल्या कार्यकर्ते आणि पोलिसांनी तो गोंधळ त्या ठिकाणी शमवला. मात्र या बैठकीला एक प्रकारे गालबोटच लागलं असं म्हणायला हरकत नाही.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल राहुल.